Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी मानवी हक्क अभियान संघटनेच्या वतीने अनेक निवेदनकर्त्यांच्या उपस्थितीत नायब तहसीलदार प्रशांत राखे यांच्याकडे विविध मागण्याचे निवेदन सादर करण्यात आलेले आहे. दरम्यान निवेदनकर्ते आपल्यासोबत आहे. या मंडळीचं काय म्हणणं ते पाहायचं आपल्याला.
गायरान जमीनच्या प्रश्नात गेल्या 35 वर्षापासून मानवी हक्क अभियान हा कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब आणि त्यांच्या निधनानंतरही प्रोफेसर डॉक्टर मिलिंद आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली हा गायरानाचा लढा चालू आहे. महाराष्ट्र शासनाने जवळपास आतापर्यंत 18 GR काढले गायरानाच्या नावाच्या होण्यासंदर्भात, परंतु एक जसपाल सिंग आणि पंजाब वर्सेस जसपाल सिंगच्या एका चुकीमुळं हे प्रशासन आपल्या गायरान जमिनी नावाशा करत नाहीत. कारण पंजाब वर्सेस जसपाल सिंगच्या याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की दलित आणि आदिवासीच्या ज्या काही शेतीसाठी जमिनी कास्त केलेल्या आहेत त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं काढण्यात येऊ नये. परंतु हे महाराष्ट्र शासन त्याला वेगळ्या पद्धतीनं फाटा फोडून ह्या जमिनी निष्कासित करण्याचा प्रयत्न करीत आहे. म्हणून आमची आज जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात मानवी हक्क अभियानच्या वतीनं धरणे, मोर्चे, आंदोलने हे चालू आहे. आणि त्या संदर्भानं आज आम्ही जिंतूर तालुक्यामध्ये तहसीलवर धरणे आंदोलन एक दिवसाचं केलेलं आहे. नायब तहसीलदार साहेबाला आज निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये आम्ही ज्या काही मागण्या आहेत स्थानिक लेवलच्या, गायरान जमिनीचा पीक पेरा पंचनामा करून घेणे, त्याच्यानंतर एकीला नोंद करणे, स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावणे, ह्या ज्या मागण्या आहेत स्थानिक लेवलच्या आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. आणि तहसीलदार साहेबांना आम्हाला नायब तहसीलदार साहेबांना सांगितलं, मान्य केलं की आम्ही माझ्याच लेवलच्या ज्या काही मागण्या आहेत त्या या संदर्भात मी पुरेपूर पाठपुरावा करून तुमच्या पीक पेरा संदर्भात तलाठी मंडळाशी बोलतो आणि ह्या मागणी मान्य करतो. तसेच ज्या काही स्मशानभूमीचा प्रश्न आहे तोही म्हणले मी ज्या तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही द्या, नसेल तर आम्ही तलाट्यामार्फत ह्या माहिती करून ह्याही प्रश्न सोडू म्हणून आज आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
अशा कोणकोणत्या गावामध्ये स्मशानभूमीची समस्या निर्माण झाली?
आता मला ज्याप्रमाणे माहीत आहे तर एक तर जुनूनवाडी आहे, त्याच्यानंतर मला वाटतं भोशीला एक आहे, त्याच्यानंतर तुमच्या पाचले गावाला आहे, काही गावामध्ये स्मशानभूमी आहे, परंतु त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे. त्याच्यामुळे त्या अतिक्रमण धनाढ्य लोकांचे अतिक्रमण असल्यामुळं ते लोक तिथं वाद निर्माण होत आहे आणि हा वाद निर्माण होऊ नये आणि येणाऱ्या काळामध्ये जर पावसाळ्यामध्ये एखाद्या गावामध्ये अशी घटना घडली आणि तिथे जर स्मशानभूमी जर नसेल तर ना इलाजानं आम्हाला तहसील प्रशासनावर समोर आणून त्या प्रेताचा आम्हाला जाळावं लागेल. त्याच्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे की आपण वेळेच्या आतमध्ये ह्या प्रश्नाला मार्गी घालावा. तसेच शेवटचा एक प्रश्न असा आहे की परभणी जिल्ह्यामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प चालू आहेत, परंतु हे सौर ऊर्जा प्रकल्प जाणून बुजून दलिताच्या गायरान जमिनीवरच हे आणल्या जात आहेत. म्हणून आमची एक प्रशासनाला म्हणजे तीव्र इशारा आहे की जिथे कुठे दलित आदिवासींचं गायरान जमिनीवर अतिक्रमण आहे, शेतीसाठी अतिक्रमण केलेले, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सौर ऊर्जा प्रकल्प किंवा इतर खाजगी प्रकल्प आणून नयेत. जर आम्ही हे प्रकल्प आणले तर आमची प्रशासनाशी गाठ आहे, एवढं ध्यानात ठेवा. आम्ही कारण आम्ही तुम्ही जर आमच्या पोटावर पाय देत असाल तर आम्ही बी तुमच्या संदर्भात त्या संदर्भात रस्त्यावर उतरण्याची तयारी आहे.
मला इथं कोंडलं होतं आणून, तेव्हापासून 10-15 वर्ष झाले, काहीच दिलं नाही. हो.
प्रशासनाकडे मागणी काय?
काही शासनाने आम्हाला काही द्यावा म्हणून अशी मागणी आहे आमची.
म्हणजे गायरान जमीन तुम्हाला द्यावं?
हो, हीच मागणी आहे साहेब आम्हाला, काय दुसरं मग.
मानवी हक्क अभियान यांच्या वतीने जिंतूर तहसीलदार मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांच्याकडे एक निवेदन सादर करण्यात आलेले. या निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे. मान्यवर मंडळीचं असं म्हणणं आहे की जिंतूर तालुक्यासोबतच परभणी जिल्ह्यातील ज्या गायरान जमिनी आहे, त्या गायरान जमिनीवर आमच्या समाजाचा अधिकार आहे आणि शासन प्रशासन त्या जमिनी आमच्या नावावर करत नाही. त्यामुळे प्रशासनाने ज्या ज्या जमिनी रिक्त आहे त्या जागेवर आमच्या समाजाच्या नावावर सातबारा करून देण्यात यावे, त्यांचा उतारा देण्यात यावे, त्यांचे पीक पेरा देण्यात यावे. तसेच या ठिकाणी काय गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहे तो की चुकीचा आहे, कारण सौर ऊर्जा ही तुमच्या शासकीय जागेवर करा, तुम्ही गायरान जमिनीवर करू नका. तसेच या ठिकाणी अनेक जिंतूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये जे की अनुसूचित जाती जमातींसाठी जे की स्मशानभूमीची एक मोठी समस्या आहे, त्या ठिकाणी स्मशानभूमी नसल्याने प्रेताची अवहेलना होती, त्यामुळे त्या ठिकाणी लवकरच या ठिकाणी स्मशानभूमी देखील करण्यात यावी. तसेच काही जाग्यावर या ठिकाणी स्मशानभूमी आहे, मात्र त्या ठिकाणी सोयी सुविधा नाही. तसेच काही ठिकाणी स्मशानभूमीच्या जागेवर देखील काही नागरिकांनी अतिक्रमण केले, ही एक मोठी शोकांतिका आहे. यासोबतच इतर विविध समस्यांचे निवेदन त्यांनी प्रशासनाच्या मार्फत सरकारला दिलेलं आहे. आता पुढील भाग असे की सरकार यांच्या मागणीची कितपत लक्षात घेतो आणि कधी यांच्या मागण्या पूर्ण करतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.